इचलकरंजीत लोखंडी कोयत्यानं हल्ला, दोन जखमी, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. इचलकरंजी इथं जुन्या वादाच्या कारणावरून लोखंडी कोयत्यानं हल्ला करून दोघा जणांना गंभीर दुखापत केल्याची घटना घडली. या प्रकरणी इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी सचिन अण्णासो कोथमिरे, वय 45, राहणार इचलकरंजी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 27 एप्रिल 2025 रोजी दुपारी गांधी पुतळा चौकात वाद झाला होता. त्याच कारणावरून 26 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 वाजता आरोपी ओंकार शीतल कदम, वय 25, राहणार इचलकरंजी व त्याचा मित्र वैभव पाटील, वय अंदाजे 22, राहणार लिंबू चौक इचलकरंजी यांनी निखिल शंकर पाटील याच्या डोक्यात व हातावर लोखंडी कोयत्यानं गंभीर वार केले. तसेच फिर्यादी सचिन कोथमिरे याच्या हातावरही वार करून दुखापत केली. या हल्ल्यात दोघे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. याबाबत इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमारे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.